नमस्कार सूर्यकांत दादा, तुमच्या का जोडी?
हो.
काय सांगता किंमत?
एक दहा.
एक दहा. कुठली आहे जोडी? भातमरा. किंमत काय सांगता यांची?
एक दहा.
एक दहा. कामाला वगैरे चालू आहे ते?
समजा.
फुल गॅरंटी आहे. किती दाती आहे ती दोन्ही बी? कडदाती आहे ती का? ही ही बी तुमचीच आहे का?
हो.
ह्याची काय सांगता किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस. द्यायची सांगा ना फायनल.
एक पस्तीस जायची.
एक पस्तीस. का जातील काय ती? कडदाती आहे ती का? ही बी तुमचीच आहे का?
हा.
ह्याची काय सांगता?
एक साठ.
एक साठ. फायनल?
एक चाळीस.
एक चाळीस. कामाची फुल गॅरंटी आहे ना? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस.
शहात्तर वीस.
छत्तीस.
छत्तीस.
त्रेसष्ट.
त्रेसष्ट.
शेहेचाळीस.
शेहेचाळीस. हे बी तुमचीच आहे का?
हा, ही व्यापारी.
ह्याची काय सांगता?
यांची एकवीस.
एक वीस.
हा.
द्यायची फायनल?
एक दहाला.
एक दहा. फिरवा जरा त्यांना.
बांधली तर बांधली.
अवतार लावून चालू आहे सगळ्या बैलगाडी लावून. बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे त्यांची, चार जोडी आहे ती. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. भातावऱ्याची बैल आहे ती. हे बी तुमचीच आहे सगळी. यांची दावा नाही आहे सगळी. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. बघा, नंबर वन जोडी आहे ती. कार बापू, तुमची आहे का जोडी?
हा, आपली आहे.
काय सांगता किंमत?
त्यांचे दीड लाख.
दीड लाख. दातील काय आहे ते?
सहा सात आठ.
सहा सहा आहे ते का? अवताल वगैरे चालू आहे ते?
सगळ्या कामाला गॅरंटी.
गॅरंटी फुल. फायनल सांगा किंमत.
काय दहा पाच इकडं तिकडं असतं का?
और फोन नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ.
पासष्ट त्रेसष्ट झिरो आठ.
पासष्ट त्रेसष्ट.
झिरो आठ.
झिरो आठ. ह्याची काय सांगता?
त्यांचं एक साठ.
एक साठ. दातील काय ती?
आले कडला.
कडला आलती का? फायनल सांगा ना ह्यांची.
एक चाळीस.
एक चाळीस. हे बी जोडी तुमची जागा?
हा.
काय सांगता ह्याची किंमत काय सांगता?
यांचं एक चाळीस.
एक चाळीस. हे दातील काय ते?
आले तिकडं.
कडला आलती का? कामाची फुल गॅरंटी आहे ना?
होय.
गाव तुमचं?
बस तंबरा.
भातमरा. नंबर वन जोडी आहे मित्रांनो. तर बघा, बापू नाव आहे यांचं, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. यांची दावण आहे. अरे भाया, तुमची आहे का जोडी?
हा, आपल्या
कुठली आहे?
बातमरण, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
भातमरा. काय सांगता किंमत?
ही दिली सव्वा लाखाला.
सव्वा लाखाला दिल्या का?
हा, बिंबळी दिली.
बिंबळी.
हा
कामाला चालू आहे ते सगळ्या कामाला फुल गॅरंटी दिली आहे जोडी.
हा, फुल गॅरंटी.
हा,
हा, दिली सव्वा लाखाला.
ह्याची काय सांगता?
ही बी दिली.
ही बी दिली. कितला दिली?
ही दिली मिडसिंग्यात.
मिरसंग्यात.
हा, मिडसिंग्यात ब्याण्णवला दिली.
ब्याण्णव. दातीला काय ते?
कडदाती.
कडदाते येते का? ही सगळी तुमची दावण आहे.
हा, आपली जाऊन.
ह्याची काय सांगता?
ही दिली आता एक अकराला.
कितला? एक अकरा.
हा, एक अकरा.
दातीला काय ते?
ही कडदाती.
कडदाते येते का? फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव एकोणनव्वद ट्रिपल झिरो तीनशे त्र्याहत्तर.
शहाण्णव एकोणनव्वद ट्रिपल झिरो तीनशे त्र्याहत्तर. हे जोडी नाही घ्याला?
ही हाय ही. ह्याला जोड नाही.
जोड नाही. काय दातीला?
ही कडदाती.
कडदाती आहे का?
हा
कामाला वगैरे चालू आहे बी?
हा, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. ह्याची
सांगायला ह्याचं पंचावन्न, द्यायला पन्नास.
द्यायला पन्नास.
ही दोन एक राहिली ती.
ह्याची काय सांगता?
ही सास जात आहे.
सहा सहा येते का? कामाला वगैरे चालू आहे ते बी?
हा, चालू आहे.
ह्याची काय किंमत काय सांगता?
सांगायला सव्वा लाख, देऊ एक पंधरा.
फायनल एक पंधरा.
एक पंधरा.
भातनरा.
हा, बासम.
बघा मित्रांनो, ह्यांची दावण आहे सगळी, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा मित्रांनो जोडी. बघा मित्रांनो, जोडी एक नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा बैल जोडी. नमस्कार अविनाश दादा, तुमच्या का जोडी?
बोला की.
काय सांगता किंमत?
किंमत सांगता एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार. कामाची फुल गॅरंटी. दातील काय ते?
सहा सात हजार.
सहा सहा येते का? फायनल सांगा ना रेट.
फायनल नव्वद हजार रुपये देऊ.
नव्वद हजार. मित्रांनो, फायनल नव्वद आहे. बघा, कामाला चालू आहे ते. फोन नंबर सांगा ना तुमचा.
एक्क्याण्णव बहात्तर एकसष्ट शहात्तर पंचावन्न.
एक्क्याण्णव बहात्तर एकसष्ट शहात्तर पंचावन्न.
शहात्तर पंचावन्न.
गाव तुमचं?
जागजी, तालुका जिल्हा धाराशिव.
जागजी, तालुका जिल्हा धाराशिव.
जाऊ आता फेसबुकवर येत आहोत, टीव्हीला येत आहोत. ओ, इकडे तोंड करा.
नमस्कार दादा, या जोडी तुमच्या काही जोड नाही याला, एकटाच आहे का?
हा, एक
काय सांगता किंमत?
एक लाख सांगतो.
एक लाख सहा हजार.
एक एक लाखच.
एक लाख फायनल काय होईल?
उद्या गिरायक काय तर होईल की काय तर कमी जास्त.
नव्वद. नव्वदला कमी जास्त होईल. फोन नंबर सांगा तुमचा.
नव्वद पंच्याहत्तर पंच्याण्णव सत्याहत्तर नव्वद पंच्याहत्तर पंच्याण्णव सत्याहत्तर सोळा.
नव्वद पंच्याहत्तर. हम्म. जातील काय?
आला कल्ला.
कडला आलाय का? गाव तुमचं?
कोकळगाव, तालुका तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
नमस्कार महेश दादा, तुमच्या का जोडी? काय ते दातीला?
जुळलेले आहेत
जुळलेले येते का? कामाला चालू आहे ते.
सगळ्या कामाला चालू आहे.
काय सांगता याची किंमत?
किंमत एक लाख.
एक लाख फायनल
देऊ कमी जास्त.
कमी जास्त करून. गाव काय आहे तुमचं?
राज्य बोरगाव.
राज्य बरोबर. डाऊन तुमचीच आहे काय? इकडे ह्याची काय सांगता?
एक पंचवीस.
एक पंचवीस सांगायला. द्यायची?
चौदाला बसल्यावर कमी जास्त काही.
सौद्याला बसल्यावर करू कमी जास्त. काय ते दातीला हे? सहा येते का? फोन नंबर आहे का आपला? सांगा ना, सांगा.
शहाण्णव नव्याण्णव त्र्याहत्तर अकरा झिरो अकरा झिरो
शहाण्णव नव्याण्णव त्र्याहत्तर अकरा झिरो आठ. ह्याची काय सांगता?
म्हणजे सव्वा लाख.
सव्वा लाख फायनल
कमी चौदाला बसल्यावर कमी जास्त.
कमी जास्त करू का सौद्याला बसल्यावर? गाव सा गाव काय सांगितलं आपलं?
राज्य बोरगाव.
राज्य बोरगाव. बघा मित्रांनो, नंबर यांची दावण आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फोन नंबर दिलेला आहे. हम्म. नमस्कार दादा, तुमच्या का जोडी?
हो.
काय सांगता किंमत?
नव्वद हजार.
किती?
नव्वद.
नव्वद. दातील काय ते?
सहा सहा.
सहा सहा ते. कामाला वगैरे चालू आहे ते, गॅरंटी आहे ना?
हो. हो.
हे बी तुमचीच आहे का जोडी?
हो.
ह्याची काय सांगता?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. द्यायची सांगा ना फायनल. फायनल द्यायची
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. काय ते दातीला हे?
सहा सात.
सहा सहा ती. फोन नंबर द्या ना आपला.
नव्वद एकवीस झिरो सात एकोणचाळीस एकोणचाळीस अडुसष्ट.
नव्वद एकवीस झिरो सात एक एकशे एकोणचाळीस अडुसष्ट. बघा मित्रांनो, ह्यांची दावण आहे सगळी, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. हे मुरली पण जोडी तुमचीच आहे का? त्यांची आहे का? नमस्कार दादा, तुमची आहे का जोडी?
हा, ठीक आहे.
तुमची आहे जोडी? काय सांगता किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस. दातील काय ते?
सहा सात आठ.
सहा सहा ते. जु कामाला गॅरंटी?
कामाला सगळी गॅरंटी, मारण्याची कामाची सगळी गॅरंटी.
मारत नाही ते ना?
अजिबात नाही, लेकराला नाही.
माग मारे.
फोन नंबर सांगा ना तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी एकाहत्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी एकाहत्तर अठ्ठावन्न. गाव सांगा ना तुमचं.
गाव आडाळा.
हे बी तुमचीच आहे का जोडी?
हा, ती बी आपली.
काय सांगता याची?
त्यांची एक पंचवीस.
एक पंचवीस. फायनल सांगा ना.
फायनल एक पंधरा.
एक पंधरा. काय दातील काय ती दातीला?
हा, जाताला जुळले जात.
जुळलेली येते का?
कामा फिमाला फुलं आहे, मारीत करीत नाही, अजिबात नाही.
मारत नाही ते ना? बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.